नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज आपण आठ ऑगस्टला असणारं वरद लक्ष्मी व्रत याविषयी बघणार आहे. आणि बघा, लक्ष्मी माता म्हटली की सुख समृद्धी वैभव आपल्या सर्वांनाच पाहिजे आणि मी लगातार लक्ष्मी मातेविषयी आपल्या सर्वांसोबत बोलत असते. खूप जण मला म्हणतात तुमचे उपाय केले मॅडम, भरपूर काही रिझल्ट आहे, त्यासाठी खूप धन्यवाद. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की वरद लक्ष्मी व्रत कशा प्रकारे करावं, याचा फायदा काय आहे आणि याचा फायदा जो तुम्हाला होतो याने तुम्हाला काय काय मिळू शकतं याविषयी पण मी बोलणार आहे. मी नेहमी प्रयत्न करते की सोप्या पद्धतीमध्ये आपल्या सगळ्यांना उपाय देऊ, कारण आप-, आपलं जीवन असं आहे की आपल्याकडे काम भरपूर आहे, आपल्याला वेळ नसतो, मग कशा प्रकारे करायचं. आणि लक्ष्मी मातेची कोणतीही विधी कधीच कोणतीच भारी नाही आहे. माझी लक्ष्मी माता इष्टदेवता आहे आणि मी नेहमी सांगत असते की मी श्री साधक आहे. मी लगातार लक्ष्मीचं जे करत आलेली आहे माझ्या वयाच्या चौदा ते पंधराव्या वर्षापासनं मला खूप चांगले रिझल्ट आहे. खूप जण म्हणतात किती दिवस करायचं ताई, अं, अं, जसं कोणतीही सेवा, मला असं वाटते तुम्ही तोलून मोजून नका करू, त्याचा कधीच आपल्याला रिझल्ट येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की लक्ष्मी मातेचं वरद लक्ष्मी व्रत आपल्याला काय सांगतं. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शुक्रवारी बरोबर वरद लक्ष्मी व्रत आहे. या दिवशी ज्या स्त्रीनी हे व्रत ठेवलेलं आहे तिला असं समजायचं या दिवशी की साक्षात ते लक्ष्मीचं रूप आहे. तसंही लक्ष्मी आपल्या घरची लक्ष्मीच असतं. मुलगी असो, बहीण असो, तुमची बायको असो या कोणीही असो, ते लक्ष्मीचं रूप आहे. शेवटी स्वभाव असतो है ना. मग जी स्त्री हे व्रत करणार आहे तिने सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, दिवसभर जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता असा जप सुरू ठेवायचा आहे. आपण वैभवलक्ष्मीचं व्रत कशा प्रकारे करतो त्याच प्रकारे थोडा आहे, पण थोडा फरक आहे. याच्यामध्ये पोती वगैरे नाही आहे आणि बरोबर शुक्रवार दिवस आलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे की दिवसभर मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही या दिवशी गोड काहीतरी स्वीट खाऊ शकता आणि फळं. पण तुम्ही विचारता की मग ताई उसळ खाऊ का, मला उपाशी राहिल्या जात नाही. तुम्हाला रात्री उपवास सोडायचा आहे, जे पण तुम्ही बनवणार आहे तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ही पूजा संध्याकाळची मांडा या तुम्ही सकाळीही मांडू शकता बाराच्या आधी. कळसची स्थापना करा, लक्ष्मी माता असेल, खूप जणांनी माझ्याकडनं श्रीयंत्र घेतलेलं आहे अष्टलक्ष्मी, तिथे फुलं अर्पण करा, कमलगठ्ठेची माळ असेल आणि उद्या दिवसभर आपल्या घरी तुपाचा दिवा जळलाच पाहिजे. जसा तेलाचा कसा जळतो तशा प्रकारे तुपाचा दिवा आणि कमळगठ्ठेची माळ असली पाहिजे. तुम्ही लाल कलरची, पिंक कलरची, व्हाईट कलरची साडी घालू शकता. चेहऱ्यावर स्मित ठेवायचं, साक्षात असं समजायचं की आज लक्ष्मी माझ्या घरात आहे. तुमच्याकडे श्री सुक्त असेल, आणि श्रीसुक्तानंतर लक्ष्मी अष्टकम आहे, ते तुम्हाला सकाळ संध्याकाळ वाजाय वाचायचं आहे. कमलगठ्ठ्याच्या माडीवरती जय लक्ष्मी माता, ओम धन धनाय नमहा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमहा या मंत्राची तुम्ही चॅन्टिंग करू शकता. जो पण मंत्र तुम्हाला येतो, सकाळी एक माळ घ्यायची, संध्याकाळी. आणि या दिवशी नैवेद्यामध्ये आपल्याला खीर बनवायची आहे. तुम्ही तांदळाची, त्याच्यात विलायची, साखर, तूप आणि हा प्रसाद पूर्ण घरामध्ये द्यायचा आहे. ठीक आहे, तुम्ही मखाने पण टाकू शकता. मार्केटला मखाने म्हटले तर तुम्हाला मिळतात. लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. आणि कमळाचे फुलं जर मिळत असतील ते पण अर्पण करा. आणि याच दिवशी लक्ष्मी मातेसमोर तुम्ही पाच कवड्या ठेवू शकता. तुम्ही जी पण साधना करणार आहे वरद लक्ष्मीला, रात्रीनंतर लाल कापडामध्ये दहा नंतर बारा नंतर बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. आणि दिवसभर तुम्हाला कोणाविषयी अपशब्द बोलायचा नाही. मी तसंही सांगते, तुम्ही प्रयत्न करायचा की आपल्याला ह्या गोष्टी आपल्या सवय बंद करायचा आहे. जिथे मोहमाया आहे, जिथे वाणी खराब आहे आणि जिथे तुम्हाला वाटते की मला खूप जळण फील होते, क्रोध आहे, तिथे लक्ष्मी माता वास करत नाही. म्हणून वरद लक्ष्मी व्रत करताना तुम्ही दिवसभर उपास पकडा, गोड खा, फळ खा. तुम्ही पूजेमध्ये पण अनार ठेवू शकता. डाळिंब लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. नंतर दुसऱ्या दिवशी तुमच्या घरी तुम्ही ते सगळेजण मिळून खाऊन घ्या. आणि सर्वात मेन, रात्री जे पण स्वयंपाक करणार, खीर बनवा, तोच नैवेद्य म्हणून तुम्ही ग्रहण करा. अशा प्रकारे वरद लक्ष्मी व्रत असतं. हे व्रत केल्यामुळे सगळं काही ऐश्वर मिळतं आणि आपल्या इच्छाकांक्षा पूर्ण होतात. जय लक्ष्मी माता.